पाझर तलाव फोडून मुरुम उपसा करणाऱ्या ठेकेदार व कंपनीवर कारवाई होणार, आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांची प्रतिक्रिया. दिनांक सतरा जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेलू चारठा येथील पाझर तलाव फोडून उपस उपसा करणाऱ्या ठेकेदार व कंपनीवर शासनाची नुकसान भरपाई व कारवाई करण्यात येईल, असे आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी म्हटले आहे.
नाही, ते आप सुरू घेतो.
लाडसावंगी ते चौका आणि करमाड ते लाडसावंगी या पन्नास किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे रुंदीकरण व काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू आहे. या अंतर्गत जुन्या रस्त्याचे खोदकाम करून त्यात मुरूम टाकून रस्ता मजबूतीकरण केले जात आहे. मात्र शेलू चारठा येथील पाझर तलावातील मर्यादेच्या बाहेर मुरूम उपसा केल्याने संतप्त नागरिकांनी तात्काळ संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
नाही, ते आप सुरू घेतो.
अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.
S S India news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील चारठा अ, पाझर तलावामध्ये पीडब्ल्यूच्या माध्यमातून जी एन आय या कंपनीने जे अवैधरित्या अ, मर्यादेच्या बाहेर काढल्या प्रकरणी या ठिकाणी पंचनामा करण्यात आलेला आहे, येत आहे. या ठिकाणी फुलंब्री मतदारसंघाचे आमदार सौ अनुराधाताई चव्हाण आहेत. अ, काही अ, ताई, काय सांगाल या ठिकाणी काय काय कशा पद्धतीने कारवाई झाली?
जे काय आपला शासनाचं नुकसान झालेलं आहे या पाझर तलावाचा म्हणजे ही हद्द असताना पाळू तिथे परमिशन न घेता विना परमिशन तिथे अं, तिथला मुरुम काढण्यात आलेला आहे आणि तो मुरुम सुद्धा एवढ्या जास्त प्रमाणात काढण्यात आलेला आहे की त्या याची पाळू सुद्धा डॅमेज झाली. आज जे काय शासनाचं नुकसान झालेलं आहे त्याबद्दल यांच्यावर या कंपनीवर गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून ती नुकसान भरपाई करण्यात करून घेण्यात यावी अशा सूचना मी अं, शासनाला दिलेल्या आहेत.
या ठिकाणी संबंधित एक ठेकेदार असतील, कंप कंपनी असतील, या ठिकाणी अनुराधाताई यांच्या माध्यमातून यांनी सांगितलेलं आहे की याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूजसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.